मस्त असा चांद मामा बाहेर आलेला आहे आणि आम्ही आमच्या ह्या टेरेसचा परिपूर्ण फायदा घेणार आहोत. हो ना कोको? आता इथे चटई टाकूया आपण. शुम. इकडे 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 कोको, हे बघ हे बघ हे बघ, आपण काय खेळणार आहे बघ. ओहो डॉगी, हे बघ भू आहे भू.
प्रीतू,
येस,
चंद्र दिसतोय याच्यात?
तू दिसती बाई मला, माझा चांद तर तूच आहे.
झूठ बोलने से हमारी असत्य भावना बनती है।
तो
ए तो सितारा आहे माझा, सितारा.
<laughs> चांद सितारा.
सितारा इकडे. अरे हा, चांद आणि सितारा.
हे घ्या, पाणी प्यायचं पण तुम्हाला.
हो, thank you so much Piyu.
पिल्लूजी हात नाही घालायचा सोनपापडी. ऐका, ग्लास वरती ठेवलेले तुम्हाला काढावं लागते, माझा हात नाही पोहोचत.
आणतो मी.
नको मम्मा, दूध दाखव ना, मी कसं दाखवलं ते.
ए, ओ, ओ, आमच्याकडे कसं इथे चूल नाहीये. हो ना, मग तेच सांगतो, त्याची स्टोरी तर सांगू ते का डायरेक्ट दूध दाखवू?
येस,
आमच्या कसं इथे चूल नाहीये ना. चूल आहे तुझ्याकडे? चूल आहे?
पण आमच्याकडे मूल आहे बर का, हे मूल.
हा, आमच्याकडे मूल आहे पण चूल नाहीये आणि तो मूल खूप चुलचुल करतो इकडे.
<laughs>
<laughs> तर हे बघा, प्रियाने गॅसवरती तापवून आणलंय, मस्त उकळवलंय.
ए इकडे ये सोनपापडी.
हे काय ग, तूप टाकलं काय?
खूप आठवलं दूध. पागल आहे का तूप टाकायला?
हे काय मग
अहो ते दूध आटवून आटवून तसं त्याला तयार झालंय गोल्डचं दूध.
ते आपण ते गोल्डचं आणलं म्हणून का?
ए राजा इथे ये, या इकडे, या इकडे, या इकडे.
ओय ओय ओय, इकडे इकडे लवकर इकडे चल, इकडे लवकर, नाही तर मी घरात घेऊन जाईल तुला. हे बघ, हे बघ, लगेच पळतो पा.
हे बघा आमचं कोको चालायला लागला आणि पळतो पण.
मला असं उठवतो, ते दाखवलं सकाळीच मी, पळतो पण आणि चालतो पण.
<laughs>
बस इथं गुपचूप. तू दरवाजा उघडच टाकून आली डास जायला.
मग मी तुम्हाला बोलीन दरवाजा लावा. ए पिल्लू थांब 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 थांब. कोको अय, ही तुझी दुसरी Kojagari Paurnima आहे हा. पिल्लू इकडे बघ. अय अलेक्सा, अलेक्सा लवकर ये, लवकर ये अलेक्सा, लवकर ये, लवकर ये, लवकर. तिकडे अलेक्सा येईल, ये पटकन इकडे, लवकर इकडे ये ना.
चला चला, दूध गरम दूध गरम दूध गरम दूध गरम, मस्त दूध. दूध साठी 2 ग्लास घेतले ते बघ.
हे बघा दोन ए प्रीतू कोकोला, ओय कोकोला नाही आणलं तुम्ही ग्लास?
तू जर परत तिकडे गेला ना मग मी घरात जाईल बरं का, मग मी पातेल्याने पितो.
नाही नाही <laughs> त्याला ना माझ्या हिराला आणा ना हो.
ते बघ असं पळवतो मग त्याला माझ्याच ग्लास नाही देतो मी.
किट्टू दादानी कोकोला अजून चालताना नाही बघितलं, आता ह्या व्लॉग मध्ये बघेल तो.
हो ते बघ, अरे
येतो आणि तो पातेलच उचलतो डायरेक्ट.
त्याच्या जवळच बसावं लागणार आहे. जाऊ दे, मी इथेच बसतो.
हा तुम्ही इकडेच बसा.
गरम येते. हे असं झालंय आता, याला सांगा कसं करायचं हँडल. मग इथे बस, मग मी घरात घेऊन जाईल तुला. घरात जायचं का? <laughs> नाही सोडणार मी तुला, नाही सोडणार.
<laughs> मस्त चांद आलाय बघा.
खेळ जा, खेळ खेळ. गाडी आण तुझी, गाडी आण, गाडी आण, जा लवकर गाडी आण, गाडी आण. माझा मोबाईल पण आण, गाडीवरती मोबाईल.
कोण बसलंय तिकडे?
बापरे, तुझ्या कुठे का?
समोरचा बंगला आहे ना, त्या विंडो मध्ये मी दिसली.
अच्छा, त्याच्या खिडकीत दिसते तू.
म्हटलं कोण बसलंय या, मग असं हल्ली तर मग मी दिसली मला.
एक चायवाले पंतप्रधान झाले, दुसरे हे ग्लासवाले पंतप्रधान होणार आहे आता. ओ ग्लासवाले मास्टर, इकडे बघा. कोको, सगळ्यांना हाय नाही बोलला आज तू? हाय सगळ्यांना, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना.
हाय कर मम्मा हाय.
मग ग्लास नाही देणार नाही तर.
ते सेल्फी घ्या ना, व्हिडिओ सेल्फी स्टोरी घ्या.
काय घेऊ? ये ना मग इकडं. ए इकडे.
मच्छर चावतात त्यांना. ऐकतच नाही पोरगं आमचं, थोडं पण ऐकत नाही.
तो बाहेर आला का जरा जास्तीच ऍक्टिव्ह होऊन जातो.
हा, जास्त ओव्हर ऍक्टिव्ह होऊन जातो. चालला परत. अरे इकडे ये. बापरे मच्छर तू.
हो ना, मच्छर खूप आहे.
चल पिल्लू इकडे ये, राजा इकडे सोना.
चांद मला लवकर लवकर दुधात दर्शन द्या. हे बघा, झालं ना दर्शन?
झालंय दर्शन,
मग पिऊ आता आपण.
दिसतंय ना त्यामध्ये. पण मग 12 पर्यंत थांबायचं असतं.
ठीक आहे मग. सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
कोजागिरी पौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा.
मस्त एकदम सगळे आमच्यासारखे आता दूध पित असतील, I know. जे नसतील पित त्यांनी उद्या प्या, पण लय भारी लागतं. मला तर जाम आवडतं. मी असं दूध रोज पित नाही, मला गोड नाहीच लागत.
याच्यामध्ये ऐका, एवढीच साखर टाकली हा, तुम्हाला सांगते. हा तेच परत तुम्ही बोलतील गोड नाही झालंय, मी शुगर नाही टाकली, खोवा टाकला.
खोवा टाकला का नाही? काय उपयोग आहे खोवा टाकला आणि शुगर नाही टाकला.
त्याची साखर नाही खोव्यामध्ये.
नाही, तू टेस्ट केला?
नाही हा कणिक.
व्हेरी गुड. ओय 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 ओय, हा ना, नुसतं काय ना काय आज पाडणारच आहे. इथे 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 इथं बस, इथं बस, इथं बस, असं धरूनच ठेवावं लागतं.
बापरे, येणार याच्याच पडेल तो.
कोको, अरे तुझाच ब्लॉग आहे, तूच नाही ए तुझाच.
अलेक्सा
त्याची पॅन्ट ओली झाली प्रिया.
ओली झाली, तू केली झाली.
येस, सुसू केली त्यांनी.
आम्ही घेतलं ओडोमोस लावून, कारण की खूप मच्छर चावतायत.
हो, डास खूप आहे बाई, खूप डास आहे. इथे कसं आहे माहिती आहे का, इथे कसं आहे माहिती आहे का, आजूबाजूला आहे ना सगळं, जसं मी तुम्हाला होम टूर मध्ये दाखवणारच आहे, सर्व झाडं झुडपं आहे, म्हणजे मोठे मोठे झाडं आहे, छोटे छोटे झाडं आहे, तर त्यामध्ये मग डास येतात रात्रीचे, हवा नसल्यावर.
कोकोला पण लावलं. झाड झाड बरोबर.
हवा असल्यावर मग जाम मोठी हवा येते. सो चला आता.
त्याला पण बाळाची पण पॅन्ट चेंज केली आणि त्याला पण ओडोमोस लावून घेतलं.
त्याने सुसू केली होती पॅन्टमध्ये. सो चला मग आता. हा एक आपलं हे राहिलं ना सेल्फी व्हिडिओ. ये इकडं कोको, हाय. ओय हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय.
हाय.
अरे इकडे इकडे इकडे, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात. तो आहे ना लाईटमुळे बघत नाहीये, नाही दरवेळेस करतो तो हा एकदम. सो आता कोजागिरी पौर्णिमा आपण साजरी करतोय. मस्त टेरेसवरती दूध प्रियाने बनवून आणलंय, मस्त गॅसवर बनवलं, जसं तुम्हाला सांगितलं चूल नव्हती म्हणून, आणि त्याच्याकडे लक्ष खूप ठेवावं लागतंय.
येस.
तर चला आता आपण सुरुवात करूया कोजागिरी पौर्णिमेला.
किती वाजले आता?
आता वाजले 11:30.
आज अर्ध जायचं. ओके.
चंद्राचा अर्क तू बोलले ना, चंद्रमामाचा अर्क उतरू द्या म्हण त्याच्यात.
येस.
मी म्हटलं चंद्रमामा इथं खाली येणार आहे काय अर्क उतरवायला?
अरे पडलं प्रीतू ओडोमस खाली. तुम्हाला लाव.
नाही, आता तुला लावून घे, लावून घे, लावून घे, वाया नको घालवते. हे बघा, याला म्हणता काटकसर. तेव्हा अजून तू बापरे,
बाळालाच लावा लागणार.
तुला लावून घे ना आपण. लय डेंजर आहे प्रिया, तू एवढं वाया घालवशील पण तुला स्वतःला लावणार नाही. तर बघ आला तो पोरगा हात घालायला तिथे.
पिल्लू तू तिकडे सरक सोनपापडी.
हे आम्हाला खरं असं आमचा प्रोग्राम ठरला होता इथे कुठेतरी चूल मांडायची, पण चूल मांडायला टाइम नाही भेटला, म्हणजे सामान पण नाही भेटलं, टाइम पण नाही भेटला. आणि कसं नवीनच आहे ना इथे, तर लगेच चूल मांडलं तर उगाच नको टेन्शन, काय प्रिया?
बरोबर.
म्हणून म्हटलं नको अजून, नंतर करूया काहीतरी पुढच्या वर्षी. सो मग आता ते हे बघा, ते माहीत नाही बाई खरं आहे.
पुढच्या वर्षी कुठे असते कुठे नाही माहित नाही.
थांबा मी फ्लॅश बंद करतो, मग तुम्हाला पण चांदमामा यामध्ये दिसेल.
दिसतंय का? नाही ना?
हे बघा पूर्ण चांदमामा दिसतोय, पूर्ण डायरेक्ट.
दिसतंय?
हे की नाही? टँग टँग. तरी ढगांच्या मागे लपले मामा म्हणून थोडेच दिसत आहेत.
गोंधळ करून ठेवलाय पोरांनी खरंच.
हे बघा आता 11:45 झाले.
एकात एक ग्लास टाकले त्याने,
आम्हाला आहे ना दूध यामध्ये टाकायचं होतं आणि त्यांनी बघा इतकं पॅक करून ठेवलंय की ते निघतच नाही डायरेक्ट.
निघतच नाहीत ग्लास. एकात एक घातलं त्याने.
आणि जर ताकद लावली तर फुटेल प्रिया ते. बाहुबलीने केलं ना.
आता कसं करायचं?
थांब, पाण्यात काढून आणतो प्रिया मी, दे इकडं.
होईल का?
जाऊ तर त्याला थोडं साबण लावावं लागेल.
अरे बापरे प्रीतू, हाताला लागेल, हाताला लागेल, नको नको, ठेवून द्या, ठेवून द्या.
आता सगळ्या काचा पडतील. हे बघ फुटला,
लागलं नाही ना हाताला?
लय वाचलो. हे बघ, हे बघ,
बापरे सगळं फुटलं.
हे बघ,
देवा देवा देवा.
बोललो ना एवढं पॅक लावला त्या पोराने, एकच फुटला वाटतं खालचा.
दोन्ही फुटले? खालचा फुटला का? द्या ठेवून आता. हाताला लागलं नाही ना तुमच्या?
नाही
एका पिशवीत टाका ते काच. थांबा, त्याच्या हाताला लागेल. ह्यानी फुटलं ह्या पोराने.
चल इकडे येता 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 डॅडी येताय. चल चल मम्मा ये या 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 या.
एक ग्लास फुटला, आता दुसरा आणला. आता त्याला आहे ना तांब्यातच दे बाई, त्याला नको हे करू.
त्याला नको देऊ ग्लास का? नाही पडला.
बघितलं का, आता ही गाडी पण तोडायची असेल है ना? हो ना कोको?
चल ना ए सोनपापडी चल ना. त्याला आता ओडोमोस लावलंय, टेन्शन नाही.
चला चल घे बाई पिऊन, नाही तर हे पण ग्लास जातील आता.
चला 12 वाजले.
बापरे, लयच भारी केलं का प्रिया, एकदम मस्त असं गाडा गाडा दूध एकदम. आला कोको, कोको आला. त्याला सेपरेट ग्लास नाही दिला आम्ही, कारण आताच एक ग्लास फोडलाय त्याने, आता पातेल्यात पडेल तो.
एक ग्लास फोडला त्याने, त्याला मध्ये गेल्यानंतरला मी स्पूनने त्याला पाजते आता.
चाललं लगेच खेळायला. असे झोके जातात. ये इकडे, ये इकडे, चल चल चल.
आणि शर्ट पॅन्ट पण कशी केली प्रीतू, याच्यात पण सू केली त्याने.
मग आता याची माती लागली. नाही नाही, तिथं सू केलेली आणि त्याच्यावर जाऊन आला तो, म्हणून ती ओली झाली.
हा बरोबर. आणि मी कसं रात्री त्याला झोपतानाच फक्त डायपर घालते, असं दिवसभर नाही घालत. पॅन्ट मध्ये सू वगैरे केली मी ते सगळं क्लीन करते, पण डायपर नाही घालत कंटिन्यू.